गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. मागच्या शुक्रवार सारखा आज सुद्धा अनवाणी चढलो आणि अनवाणी उतरलो. सिंहगड अनवाणी चढलो आणि अनवाणी उतरलो. वा! आणि मागच्या वेळेपेक्षा या वेळेला फारच छान उतरलो. चढायचा तर प्रश्न नाही, गेले कित्येक शुक्रवार मी अनवाणी चढतोय, पण अनवाणी उतरायला नुकतीच सुरुवात केलेली आहे. आणि आता अनवाणी सुद्धा मी इतका छान उतरायला लागलेलो आहे ना की काय विचारू नका. अनवाणी उतरताना सरफेस जसा आहे, उतार जसा आहे, पाणी खडकाची परिस्थिती जशी आहे त्याप्रमाणे विचार न करता सहज उत्स्फूर्तपणाने पाय टाकून बॅलन्स सांभाळून एक वेग मेंटेन करून अतिशय सहज सहज आज मी उतरलो. मला अतिशय आनंद झाला त्यामुळे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज सिंहगडावर विशेष गर्दी नव्हती, पण चढताना सुद्धा मला जेवढे लोक भेटले त्या सगळ्यांनी माझे फोटो काढले. इतकंच काय, उतरताना सुद्धा लोकांनी माझे फोटो काढले. हा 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 हा. त्यामुळे आज माझे सिंहगड चढताना आणि उतरतानाचे खूप फोटो मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर त्यामुळे आज ज्या सहजतेने अनवाणी मी सिंहगड चढलो आणि उतरलो ना, त्यामुळे मला अतिशय आनंद झालेला आहे. आणि या सहजतेमध्ये एक महत्वाची गोष्ट अशी आहे की अरे या आठवड्यात माझा उपास होता ना, वॉटर फास्ट, फक्त पाणी पिऊन मी सोमवार सकाळपासून गुरुवार सकाळपर्यंत राहिलेलो होतो. फक्त पाणी पिऊन, वॉटर फास्टिंग, बाकी काहीही खाल्लेलं नव्हतं. तर या फास्टमुळे ना माझं सगळं शरीर, माझे सगळे मसल, सगळे जॉईंट इतके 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 टवटवीत झालेले होते, इतके लवचिक झालेले होते आणि माझं सगळं शरीर इतकं हलकं झालेलं होतं की या सगळ्या चढण्याच्या उतरण्याच्या हालचाली करताना मला फार सहज वाटत होतं. सगळ्या हालचाली माझ्याकडनं खूप सहज झाल्या त्या. सगळं शरीर हलकं होतं, सगळे मसल्स असे छान काम करत होते, ताजे तवाने टवटवीत झालेले होते. आणि त्यामुळे आज मी एक छान मोमेंटम, एक छान वेग चढताना आणि उतरताना दोन्ही वेळेला सहज मेंटेन केला. तर ते जे उतरताना आणि चढताना जे सगळ्या ज्या हालचाली होत होत्या ना, तर त्याच्यामुळे मला अतिशय आनंद होत होता, अतिशय आनंद म्हणजे. तर हे आजचं सिंहगड अनवाणी चढणं आणि उतरणं अतिशय आनंदाचं झालं. बघा, माझे हे जे फोटो आहेत ना, ते बघून तुमच्या लक्षात येईलच की मला किती आनंद झालेला आहे तो. वा, ग्रेट. <laughs>